नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांती निमित्ताने अगदी छान झटपट पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये अगदी छान अशी चविष्ट व्हेज थाळी रेसिपी बघणार आहोत. बघू शकाल अप्रतिम अशी आपली व्हेज थाळी ही तयार झाली. त्यामध्ये आज आपण मुगाच्या डाळीचं वरण भात, छान असे लच्छे पराठे, दम आलूची भाजी, रव्याची खीर पण त्यामध्ये आपण आज पायनॅपल फ्लेवरमध्ये बनवणार आहोत. मस्तपैकी गरमागरम मूग भजी आणि हरभऱ्याची भाजी असा आपला पूर्णपणे व्हेज थाळीचा मेनू आहे. अगदी परफेक्ट अशी आपली व्हेज थाळी ही तयार झाली. वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण डाळ आणि भाताचा कुकर लावून घेणार आहोत. त्यासाठी एक कप तांदूळ, अर्धा कप मूग डाळ घेतली आणि मूग डाळीच्या जागेवरती जर आपल्याला तुरेचं वरण करायचं असेल ती डाळ घालून घ्यायची. त्यानंतर लगेच मी दोघी भांड्यांमध्ये दोघी वस्तू काढून घेतल्या. या दोघी वस्तू आता आपण अगदी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यातली संपूर्ण जी काही धूळ असेल ती निघून आपले दोघी वस्तू अगदी स्वच्छ असे तयार होते. दोन ते तीन पाण्याने आता मी ह्या वस्तू धुवून घेतल्या. त्यानंतर यामध्ये एक इंच तांदूळ बुडेपर्यंत आता आपण यामध्ये पाणी हे घालून घेणार. आपल्या तांदूळाला कितपत पाणी लागतं त्या हिशोबाने आपण पाण्याचा वापर करून घ्यायचा आणि डाळीचं देखील तसंच आपल्याला आपल्या डाळ कितपत पाणी लागतं त्यानुसार. आता मी डाळ आणि तांदूळ बुडेपर्यंत वरती कमीत कमी अर्धा ते एक इंचपर्यंत पाणी हे ठेवले. भात अगदी छान मऊसूत शिजण्यासाठी त्याच्यात एक चमचे तूप किंवा तेल हे घालून घ्या, चवीनुसार मीठ आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर साईडला मूग डाळमध्ये आपण उग्रपणा वास यायला नको त्यासाठी लगेचच आपण याच्यामध्ये हळद, छान मऊ शिजण्यासाठी तेल आणि चवीनुसार मीठ आता घालण्याची गरज नाही, आपण नंतरून घालून घेणार आहोत. आपली डाळ ही पचायला सोपी जावी म्हणून त्याच्यामध्ये अगदी थोडंसं मी हिंग घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता ह्या दोघीही वस्तू आता आपल्या परफेक्ट तयार आहे. आता आपल्या दोघी वस्तूंमध्ये पाणी देखील आपण चेक व्यवस्थित करून घेतले. लगेच आता यांना आपण कुकरमध्ये लावून घेऊया. कुकरमध्ये मी आधीच पाणी हे गरम करून घेतले, त्यामध्ये एक स्टँड ठेवून घेतले. स्टँड ठेवल्यामुळे आपलं जे काही पाणी असतं खाली टाकलेलं तळाशी ते आपल्या भांड्यांमध्ये जात नाही, म्हणून जाळी कधीही ठेवून घ्या. सगळ्यात आधी मी डाळ ठेवली, डाळीच्या वरती आपण लगेच भाताचा कुकर ठेवायचा, त्यावरती लगेच सॉरी डबा ठेवला आहे. त्यानंतर लगेच झाकण ठेवून लगेच आपले जे काही आपले दम आलूंसाठी आपण छोटे छोटे बटाटे वापरणार आहोत ते यावरतीच आपण ठेवून यांना देखील शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले बटाटे मी व्यवस्थित रचून घेतले. लगेच झाकण लावून मंद आचेवरती आपण चार शिट्ट्या ह्या करून घेणार आहोत. आता यांच्या चार शिट्ट्या होईपर्यंत लगेच आपण जी काही हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत त्याची देखील आता तयारी करून घेऊ. हे मी आता गावरानी हरभरे घेतले. हे गावरानी हरभरे कमीत कमी मी चार ते पाच तास आधीच भिजवून ठेवले. बघू शकाल आपले हरभरे अगदी परफेक्ट असे चार ते पाच तास भिजवून घेतले. जास्ती वेळ भिजवून घेतले तरी काही हरकत नाही. ह्या हरभऱ्यांना पुन्हा एक ते दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत, जेणेकरून जो काही आपल्या रात्रभर भिजवलेले म्हणजे तीन ते चार भिजवलेले वास असतो पाण्याचा तो पूर्णपणे निघून जाईल. त्यानंतर लगेच हरभरे शिजवण्यासाठी साईडला गॅसवरती कुकर हा गरम करून घेतला आहे. कुकर गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी आता आपण गरम करून घेणार आहोत. फक्त आपले हरभरे बुडेपर्यंत पाणी हे गरम करून घ्या अंदाजाने आणि ग पाणी गरम झाल्यानंतर लगेच आपण भिजवून घेतलेले संपूर्ण हरभरे यामध्ये टाकून घेऊया. हरभऱ्यांना अगदी छान चव येण्यासाठी आताच आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ हे घालून घ्यायचे, यामुळे खूप छान अशी आपली भाजीला चव येते. याला देखील आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून फक्त आपण मंद गॅसवरती याच्या दोन शिट्ट्या करून घ्या. दोन शिट्ट्यांपेक्षा जास्ती करून घेऊ नका, आधीच भिजलेले असतात म्हणून हरभरे अगदी लवकर ते शिजतात. दोघा साईडला आपले आता दोघी कुकर ठेवून त्या शिट्ट्या होईपर्यंत आता आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर आपल्या शिट्ट्या ह्या होत आहेत तोवर लय दुसरी. आता मी सर्वात आधी हरभऱ्यांच्या भाजीचा मसाला तयार करून घेते. त्यासाठी अर्धा वाटी बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, याच्यामध्ये तुम्हाला आलं आवडत असेल तर आलंही घातलं तरी काही हरकत नाही. जिरे घालून आता आपण मिक्सरला याला छान बारीक असं याचं वाटण तयार करून घेणार आहोत. जेवढं शक्य आहे तेवढं बारीक अगदी छान वाटण याचं तयार करून घ्या. सुक्या खोबऱ्याच्या जागेवरती ओलं खोबरं वापरलं तरी काही हरकत नाही, त्यामुळे देखील खूप छान अशी भाजीला चव येते. अगदी परफेक्ट असा आपला हरभऱ्याचा भाजीचा मसाला हा तयार झाला. अगदी साधी सोपी भाजी पण चवीला अप्रतिम अशी आपली लागते. आता आपला हा मसाला तयार झाला आहे. त्यानंतर आपण मूग भजीसाठी लागणारी तयार करून घेऊ. मूग भजीसाठी लागणारी मुगाची डाळ ही मी दोन तास भिजून घेतली. दोन तासापेक्षा जास्त भिजून घेऊ नका, त्यामुळे कुरकुरीत अशी आपली भजी ही तयार होत नाही. दोन तास मी डाळ ही भिजून घेतली. पुन्हा तिला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याच्यातलं संपूर्ण पाणी निथळून लगेच ही डाळ आपण आता यामध्ये टाकून घेणार आहोत. संपूर्ण डाळ मी एकाच वेळेस दळून घेते. जर आपले जास्तीची असेल दोन बॅचेसमध्ये दळून घेतली तरी काही हरकत नाही. यामध्ये लगेच आपण आवडीनुसार हिरवी मिरची घालणार आहोत. कितपत आपल्याला भजी ही तिखट हवी त्यानुसार आपण इथे मिरचीचा वापर हा करून घ्या. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे, याच्यापेक्षा आपण काहीच मसाले आता यामध्ये आपण घालणार नाही आहोत. लय मिक्सरवरती अगदी छान रवेदार असं याचं वाटण तयार करून घ्या. अगदी बारीक वाटण करू नका, त्यामुळे भजी ही कडक तयार होते. छान मी रवेदार असं वाटण तयार करून घेतले मूग भजीचं. लगेच आपण मूग भजीचं जे वाटण तयार करून घेतले ते एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. संपूर्ण आपण आता मूग भजीची तयारी करून घेणार आहोत. फक्त आपण गरमागरम भजी ऐन वेळेसरती तयार करून घ्यायचं. चवीनुसार मीठ आणि अगदी छान कलर येण्यासाठी याच्यामध्ये हळद आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण अगदी भरपूर अशी घालून घेणार. कोथिंबीरमुळे खूप छान असं क्रिस्पीपणा असा आपल्या भजीला येतो. लय याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अजिबात सोडा वगैरे अजिबात वापरण्याची गरज नाही. अगदी छान क्रिस्पी अशी आपली भजी ही तयार होते. आता आपले मूग भजीचं बॅटर देखील म्हणजे पीठ हे तयार झाले. आता याला आपण साईडला ठेवून देऊया.
लच्छा पराठासाठी लागणारं पीठ आता आपण मळून घेणार आहोत. लच्छा पराठ्याचं पीठ देखील आपण जे पीठ असतं ते जास्त वेळ भिजवून ठेवलं तर खूप छान असे आपले पराठे हे लच्छा पराठा हा तयार होतो. तर इथे मी दोन कप मैदा घेतला आहे. मैद्याच्या जागेवरती आपण गव्हाचं पीठ वापरलं तरी काही हरकत नाही. तो व्हिडिओ देखील मी अपलोड केला आहे, जर तुम्हाला हवा असेल तर नक्की चॅनलला भेट द्या आणि ती रेसिपी बघून घ्या. चवीनुसार मीठ आणि दोन ते तीन चमचे मी आपलं नॉर्मली टेम्परेचरचं तूप हे घातलं आहे. तुपाच्या जागेवरती तेलही घातलं तरी काही हरकत नाही. त्याला संपूर्ण आपण आता या मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून एक एक मैद्याच्या कणाला आपला तूप हे लागलं पाहिजे. त्यामुळे खूप छान असा आपला लच्छा पराठा हा तयार होतो. अगदी थोडं थोडं पाणी घालत कधीही मैदा हा मळून घ्या, त्यामुळे मैदा हा अगदी व्यवस्थित सेट होतो. एकाच वेळेस भरपूर पाणी जर तुम्ही घालून मैदा मळून घ्याल तर आपलं कणिक हे मैद्याचं व्यवस्थित मळून होत नाही, म्हणून अगदी थोडं थोडं पाणी घालत अगदी छान असं याची कणिक ही मळून घ्यायची. अशाच पद्धतीने मी आता कणिक ही अगदी छान मऊसूत अशी मळून घेतली आणि त्यानंतर कणिक ही मळून झाल्यानंतर तळ हाताने प्रेस करत याला असं मळून घ्या आणि अगदी व्यवस्थित सेट होण्यासाठी अशा पद्धतीने दोन ते तीन वेळेस आपण याला आपटून घ्यायचं. त्यामुळे खूप छान असा आपला मैदा सेट होतो आणि आपले पराठे अगदी परफेक्ट तयार होतात. आता आपलं मैद्याची कणिक देखील तयार झाली, म्हणजे लच्छा पराठ्याची कणिक तयार झाली. याला आता साईडला ठेवून देऊया. त्यानंतर आता दम आलूसाठी लागणारा मसाला आपण आता तयार करून घेणार आहोत. दम आलूसाठी लागणारा मसाला तयार करण्यासाठी मी गॅसवरती पॅन गरम करून घेतले. त्यामध्ये लगेच आपण एक चमचा तेल गरम करून घ्यायचं. तेल अगदी छान तापल्यानंतरच याच्यामध्ये आपण दोन ते तीन लवंग, दोन ते तीन हिरवी मिरची, अगदी थोडंसं मी दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र घातले. याच्यापेक्षा जास्त अजिबात आपल्याला मसाले घालण्याची गरज नाही. मसाले अगदी छान असं आता तेलामध्ये आपण परतून घेऊया. तेलामध्ये अगदी परफेक्ट मसाले परतल्यानंतरच याच्यामध्ये हिरवी मिरची घालून हिला देखील आपण अगदी थोड्या वेळ परतून घ्यायचं. लगेच बारीक चिरून घेतलेला अगदी उभा अगदी बारीक असा भरपूर असा कांदा आपण घालून घेणार आहोत. आपल्याला कितपत मसाला हवा आहे, ग्रेव्ही हवी, त्यानुसार आपण कमी जास्ती कांद्यांचा वापर करून घेऊ शकतो. मी तर मध्यम आकाराचे दोन बारीक चिरून घेतलेले कांदे आता हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण मंद गॅसवरती याला भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण अगदी मंद गॅसवरती छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा हा परतून घेतला. लगेच मध्यम आकाराचे दोन टमाटे हे मी आता बारीक चिरून घेतले, ते देखील आपण ह्या मसाल्यामध्ये भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर तुम्ही मसाला तयार करून घ्याल तर खूप छान अशी आपली भाजी लागते. लय बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, आलं घातलं तरी काही हरकत नाही. लयच मंद गॅसवरती दोन मिनिटभर आता हा मसाला आपण भाजून घेणार. याच्यापेक्षा जास्त वेळ भाजून घेऊ नका. टमाटे देखील जास्त वेळ कुक म्हणजे शिजून घेऊ नका. फक्त दोन ते तीन मिनिटं मंद गॅसवरती त्याला भाजून घ्या आणि त्यानंतर हलकंसं गार झाल्यानंतर लगेच आपण याला दळून घेणार आहोत. तर आपलं अगदी परफेक्ट हलकासा गार झालेला मसाला लगेच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता मिक्सरला बारीक फिरून घ्या. अशा पद्धतीने अगदी छान असा आपला मसाला हा तयार झाला आहे. परफेक्ट मसाला आपला आलू मटरचा सॉरी आपल्या भाजीचा तयार आहे. आणि इकडे आपल्या कुकरच्या शिट्ट्या देखील देऊन आणि गार झाला आहे आपला कुकर. त्यानंतर लगेच बघू शकाल अगदी परफेक्ट असे आपले बटाटे हे शिजून झाले आणि त्यांना आता एका प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊया. एका प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर लगेच ही वरची प्लेट हळूवार काढून घ्या, त्यामध्ये पाणी जमा झालेलं असतं जेणेकरून आपल्या भातामध्ये पाणी पडणार नाही. तर अगदी छान असा आपला मऊ असा आपला भात देखील तयार झाला आहे. एकाच वेळेस बटाटे, भात आणि आपली वरणाची डाळ परफेक्ट शिजून तयार आहे. म्हणजे भाताचं भांडं आपण काढून त्याला साईडला काढून त्याच्यावरती झाकण ठेवून देऊया आणि आपली डाळ देखील अगदी छान अशी तयार झाली. लगेच आपण ह्या डाळीला फोडणी देऊन घेणार आहोत. फोडणी देण्यासाठी इथे एक मी पातेलं गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे तूप गरम करून घ्या. तुपाच्या जागेवरती तेल घातलं तरी काही हरकत नाही. तूप अगदी छान तापल्यानंतरच आपण यामध्ये आता मोहरीही घालणार आहोत. कढीपत्ता चार ते पाच पानं कढीपत्त्याची, एक चमचा मोहरी. मोहरी अगदी छान तडतडल्यानंतरच याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा आणि आपण मिरची सॉरी बारीक चिरून घेतलेला लसूण आणि मिरची अर्धा चमचा, अगदी थोडे अर्ध्या चमच्याला थोडेसं मी यामध्ये जिरं देखील घातलं आहे. हे संपूर्ण मसाले तुपामध्ये अगदी परफेक्ट असता परतून घेऊ. अगदी छान लसणाचा फ्लेवर उतरल्यानंतर लगेच आपण मी साईडला व्यवस्थित मिक्स करून घेतलेली डाळ लगेच याच्यामध्ये आपण घालून घेऊया. आता आपल्याला वरण हे कितपत पातळ आणि घट्ट हवं आहे त्यानुसार आपण यामध्ये पाणी हे गरजेनुसार ॲड करून घेऊया. तर ते भांड्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालून त्याला व्यवस्थित धुवून ते पाणी आपण यामध्ये घालून आता याला उकळून घेणार आहोत. अगदी परफेक्ट असं आपलं मूग डाळीचं वरण तयार झाले. जर तुम्हाला तूर डाळीचं वरण तयार करून घ्यायचं असतं ते देखील अशाच पद्धतीने आपण तयार करून घ्यायचं. पुन्हा मी अगदी थोडंसं पाणी घातलं आहे, जास्ती घट्ट वाटत असल्यामुळे. त्यानंतर लगेच त्यामध्ये चवीनुसार मीठ आपण घालून घेतलं आहे. लगेच त्याला देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि अगदी छान आता आपण याला उकळी येऊन घेऊ. मंद आचेवरती कमीत कमी तीन ते चार मिनटं आपण छान याला आता शिजून घेणार आहोत. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, अगदी परफेक्ट असं आपलं मूग डाळीचं वरण हे तयार झालं आहे. फक्त याला दोन ते तीन मिनटं मी पुन्हा उकळून घेतले. परफेक्ट आपलं आता वरण तयार झालं आहे. त्यानंतर लगेच साईडला आता आपण dum aloo हे करून घेणार. dum aloo करण्यासाठी साईडला मी गॅसवरती कढईही गरम करून घेतली. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन चमचे आपण गरम तेल गरम करून घेणार. याच्यामध्ये थोडंसं जास्ती प्रमाणात मी तेलाचा वापर करते. जर आपण खात नसाल तर कमी घातलं तरी काही हरकत नाही. आपण मिक्सरला बारीक फिरून घेतलेला मसाला यामध्ये तेल अगदी छान तापल्यानंतरच घाला, त्यामुळे खूप छान असा आपला मसाला हा परतून होतो आणि तो तेल देखील अगदी छान सोडतो. गार तेलामध्ये मसाला हा कधीही घालू नका, त्यामुळे भाजीला चवही येत नाही. तर तेल गरम झाल्यानंतर मी मसाला हा व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. मंद आचेवरती छान तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला भाजून घेणार आहोत. तर आता आपला मसाला अगदी छान तेल सोडायला सुरुवात झाली, म्हणजे परफेक्ट असा आपला मसाला हा भाजून झाला आहे. त्यानंतर लगेच त्यामध्ये लाल तिखट, अगदी थोडीशी हळद आणि किचन किंग मसाला मी यामध्ये घातला आहे. इथं तुम्ही कुठल्याही प्रकारचा आपला गरम मसाला घातला तरी काही हरकत नाही. आपण आधीच छान खडे मसाले भाजून घेतले, त्यामुळे खूप छान अशी आपल्या भाजीला चव येते. हा मसाला देखील मी घातल्यानंतर पुन्हा अगदी छान कलर येईपर्यंत याला भाजून घ्यायचं, त्यामुळे खूप छान अशी आपल्या भाजीला करी येते, तरी येते. तर त्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घातले आणि या पाणी घालून पुन्हा आणखी एक ते दीड मिनिटभर हा मसाला मंद गॅसवरती शिजवून घ्या. जर तुम्ही अशा पद्धतीने भाजी करून घ्याल तर खूप छान अशी आपल्या भाजीला चव येते. आपण उकडून घेतलेली बटाट्याचं मी साल काढून घेतले, त्यानंतर काटेरी चमच्याने अशा पद्धतीने त्यांना टोचे करून घ्या. सुरीनी करून घेतले तरी काही हरकत नाही, त्यामुळे आतपर्यंत आपला मसाला भाजीचा बटाट्यांमध्ये जातो, त्यामुळे मी काटेरी चमच्याने त्यांना टोचे करून घेतले. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स करून घातल्यानंतर याच्यामध्ये फक्त थोडंसं पाणी आता पुन्हा घालून घेणार आहोत. या थोड्याशा पाण्यामध्येच आता आपण मसाला हा शिजून घेणार आहोत आणि साईडला आता मी गरम पाणी करायला ठेवून घेतले. आता आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी त्यानुसार आपण नंतरून पाणी हे घालणार आहोत. तर मी आधी थोड्याशा पाण्यामध्ये मसाला अगदी छान शिजवून घेतलाय आणि गरजेनुसार आवडीनुसार आता आपण याच्या सॉरी चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कमीत कमी मी दोन ते तीन मिनिटं ही अगदी थोडेसे पाण्यामध्ये मसाला अगदी छान शिजवून घेतलाय. बटाटे देखील अगदी परफेक्ट आपले शिजून आधीच तयार झाले. त्यानंतर याच्यामध्ये आता आपल्याला गरजेनुसार आता आपण गरम करून घेतलेलं पाणी आता घालून घेणार. यामुळे काय होतं, खूप छान आपल्या भाजीला कलर आणि चव देखील अप्रतिम अशी आपली भाजीला येते. नक्की तुम्ही अशा पद्धतीने भाजी तयार करून बघा. कुठल्याही मसाल्याची भाजी या पद्धतीने तुम्ही करा, खूप छान अशी चव येईल. मंद आचेवरती मी कमीत कमी याला पुन्हा तीन ते चार मिनटं शिजवून घेतली. अगदी परफेक्ट अशी आपली दम आलूची भाजी ही तयार झाली. अगदी परफेक्ट चटपटीत अशी भाजी तयार आहे. लगेच आता आपण साईडला हरभऱ्यांचा कुकर हा उघडून घेऊया. हरभरे अगदी परफेक्ट असे आपले शिजून तयार झाले हे देखील बघू शकाल तुम्ही. अगदी सहज ते असे दाबले जात आहेत, म्हणजे अगदी परफेक्ट मऊ असे आपले हरभरे शिजून तयार झाले. लगेच एक चाळणी घेऊया आणि त्या चाळणीमध्ये आता आपण हे हरभरे काढून घेणार आहोत, जेणेकरून आता सुकी भाजी करणार आहोत म्हणून आपल्याला अजिबात पाण्याची गरज नाही. आता हे पाणी फेकून न देता याच्यामध्ये तुम्ही कणिक मळून घेऊ शकता किंवा फक्त आपण पाणी देखील पिऊन घेतलं तरी आपल्या शरीरासाठी अगदी उत्तम आहे. तर त्यानंतर लगेच साईडला गॅसवरती कढई गरम करून घ्यायची. कढईही गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये पुन्हा आपण दोन चमचे तेल हे गरम करून घेतले. तेल हे गरम झाल्यानंतरच आता आपण यामध्ये मसाले हे घालणार आहोत. एक चमचा मोहरी, चार ते पाच कढीपत्त्याची पानं. ही भाजी आपण अगदी साधी सोपी बनवणार, अगदी सिंपल आहे पण चवीला अप्रतिम अशी ही भाजी लागते. त्यामध्ये आपण जो काही खोबऱ्याचा मसाला तयार करून घेतला होता, खोबरं आणि लसणाचा तो मसाला आपण यामध्ये संपूर्ण टाकून घेऊया. तो टाकून झाल्यानंतर लगेच आपण याला छान तेलामध्ये भाजून घेणार आहोत. हा मसाला कमीत कमी दीड ते दोन मिनटं भाजून घ्या. जेवढं परफेक्ट आपलं खोबरं भाजून होईल तेवढी छान अशी आपली भाजीही लागेल. जर आपलं खोबरं कच्चं राहिलं तर आपली भाजी ही गोडसर अशी लागते, म्हणून कधीही खोबरं हे व्यवस्थित मसाल्यामध्ये तेलामध्ये भाजून घ्या, त्यामुळे आपल्या भाजीला खूप छान अशी चव येते. मसाला अगदी छान असा भाजून झाला आहे. मसाला अगदी छान भाजून झाल्यानंतर यामध्ये आता आपण मसाले हे घालून घेणार आहोत. अगदी छान अशी कलर येण्यासाठी हळद आणि यामध्ये मी काळा मसाल्याचा वापर करते. जर आपल्याकडे काळा मसाला नसेल तर पिवळा मसाला आणि लाल तिखटाचा वापर करून घ्या. अगदी थोडंसं मी लाल तिखट घातले, छान अशी आपल्या भाजीला कलर येण्यासाठी. लई हे मसाले देखील मिनिटभर तेलामध्ये छान परतून घ्यायचे. तेलामध्ये आपले मसाले अगदी छान परतून झाल्यानंतर लई आपण शिजून घेतलेले संपूर्ण हरभरे यामध्ये घालून याला व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहोत. याला छान मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. ज्यावेळेस आपण हरभरे शिजून घेतले त्यावेळेस देखील आपण मिठाचा वापर केला आहे, म्हणून इथं जरा जपून मिठाचा वापर करा. लय चवीनुसार मीठ घातले, लय बारीक चिरून घेतलेली आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि कमीत कमी फक्त आपण दोन मिनिटभर या भाजीला शिजून घेणार आहोत. याच्यापेक्षा जास्त वेळ शिजून घेण्याची गरज नाही. याच्यामध्ये जे आपण पाणी आधी काढून ठेवलेले ते अगदी थोडंसं पाणी घातले, तीन ते चारच चमचे मी याच्यामध्ये पाणी घातले. ह्या पाण्यामुळे जो आपण मसाला भाजून घेतला होता तो छान शिजतो आणि त्यामुळे खूप छान अशी चव येते. मंद गॅसवरती दोन मिनिटभर झाकण ठेवून आता आपण याला वाफवून घेणार. दोन मिनिटापेक्षा अजिबात जास्त वेळ आपल्याला वाफवण्याची गरज नाही, लगेच ही भाजी शिजून तयार होते.
पूर्णपणे आपलं पाणी हे आटून गेलं आहे, त्यामुळे अगदी छान अशी आपल्या भाजीने तेल देखील सोडायला सुरुवात केली. म्हणजे परफेक्ट अशी आपली हरभऱ्यांची भाजी ही तयार झाली. अगदी छान अशी चटपटीत चविष्ट भाजी ही तयार आहे. लगेच आपण आता भाजी तयार झाल्यानंतर खीरही तयार करून घेणार आहोत. खीर तयार करून घेण्यासाठी मी एक पातेलं गरम करून घेतले, त्यामध्ये दोन चमचे आपलं साजूक तूप गरम करून घ्यायचं. तूप हे व्यवस्थित तापल्यानंतर लगेच मी अर्धा कप रवा हा आता याच्यामध्ये भाजून घेणार. आता आपल्याला कितपत खीर बनवायची त्यानुसार. आता रवा हा खूप फुलतो म्हणून अगदी कमी रवा आपल्याला लागतो, कमीत कमी पाच ते सहा वाट्या अगदी सहज आपली खीर ही तयार होईल. त्या अंदाजाने मी आता ही अर्ध्या कपालाही थोडंसं कमी असा रवा घेतलाय. रवा हा छान फसफस होईपर्यंत याला भाजून घेणार आहोत. जर रवा कच्चा राहिला तर आपली खीर अजिबात चवीला चांगली लागत नाही, म्हणून छान असं फसफस होईपर्यंत तूप सुटेपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा. त्यामुळे छान अशी आपली भाजीला चव सॉरी खिरीला चव येते. साईडला मी आधीच दूध गरम करून घेतलंय. दूध गरम करून जर आपण खिरीमध्ये वापरलं तर खीर ही खूप छान अशी तयार होते. तर याच्यामध्ये व्यवस्थित आपण आता दुधामध्ये रवा हा मिक्स करून घेऊया. रवा हा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये अगदी कुठलाही गोळाचा पदार्थ करताना आपण अगदी चिमूटभर मीठ हे वापरत असतो, म्हणून मी याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ, आता आपल्याला कितपत गोड हवी खीर त्यानुसार यामध्ये साखरही घालून घ्या आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे हलकंसं गरम झाल्यानंतरच आता आपण यामध्ये छान कलर कलर येण्यासाठी केशरच्या काळ्या घातल्या मी. जर आपल्याकडे केशर नसेल तर हलकासा कलर येण्यासाठी म्हणजे पिवळ्या कलरचा वापर केला तरी काही हरकत नाही आणि नाही घातलं तरी काही हरकत नाही. लय ड्रायफ्रूट्स घालून घेतले आवडीनुसार आपण काजू, बदाम, पिस्ता आपल्याकडे जे जे काही असेल, नाही घातलं तरी काही हरकत नाही, ते आपण बारीक चिरून किंवा कांडून यामध्ये घालून घेतले. आणि अगदी छान चटपटीत चव येण्यासाठी मी फक्त दोन ते तीन थेंब याचं पायनॅपल इसेन्स घातले, घात ऑप्शनल आहे पूर्णपणे. जर इसेन्स नसेल तर आपण त्याच्यामध्ये वेलची पूड घातली तरी काही हरकत नाही. तर याला व्यवस्थित मी मिक्स करून घेतले आणि अगदी छान अशी आपली खीर शिजून ही तयार झाली. आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि शेवटच्या दोन मिनिटाला आपण याच्यामध्ये किसमिस घालणार आहोत, म्हणजे मनुके. सगळ्यात शेवटी मनुके हे घाला, जर तुम्ही आधी घालाल तर आपलं दूध फाटण्याची शक्यता असते. लगेच आपण गॅस हा बंद करून परफेक्ट अशी आपली खीर ही तयार आहे. लगेच मूग भजी बनवण्यासाठी मी साईडला गॅसवरती तेल हे गरम करून घेतले. तेल हे आता आपण गरम करून घेऊया. त्यानंतर सर्वात आधी मी पापड हे तळून घेते. जे आपल्याकडे पापड असतील ते पापड आपण तळून घ्यावे. आता आपले पापड तळून झाले, त्यानंतर लगेच आपण अगदी छान असे आपण गरमागरम मूग भजी ही तयार करून घेणार आहोत. मूग भजी ही आवडीनुसार आपण लहान मोठे आता तेलामध्ये सोडून मंद आचेवरती ब्राऊन कलर येईपर्यंत मूग भजी आपण तळून घेऊ. जर फुल गॅसवरती आणि जास्ती गरम तेलामध्ये जर आपण भजी तळून घेऊ ते अगदी लवकर तळून होते आणि आतपर्यंत छान ती तळली जात नाही आणि त्यामुळे आपली भजी ही लवकर मऊ पडते. म्हणून मंद गॅसवरती हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत मूग भजी आता आपण तळून घेणार. अजिबात आपण सोडा वगैरे काहीच न वापरता अगदी परफेक्ट अशी आपली मूग भजी ही तयार. अशाच पद्धतीने संपूर्ण भज्या आपण तयार करून घेणार. आता आपल्या भज्या ह्या तयार झाल्या आहेत. त्यानंतर लय लच्छा पराठा आपण करायला घेणार आहोत. त्यासाठी एक ते दोन मिनिटभर आपण पुन्हा जे कणिक मळून घेतलंय मैद्याचं ते पुन्हा दोन ते तीन मिनिट सॉरी एक ते दोन मिनिटभर पुन्हा त्याला व्यवस्थित चोळून आणि आता मी अगदी छोटे छोटे असे लच्छे पराठे बनवणार आहोत. आता आपल्याला लहान मोठे आवडीनुसार आपण त्याच्या पिठाचा गोळा घेऊन त्याला आता लच्छा पराठा तयार करून घेणार. अगदी थोडासा मैदा आपण लावून आता लाटून घेणार आहोत. आपण नेहमी पोळी लाटतो अगदी तशी पोळी बारीक अशी लाटून घेणार आहोत. आता आपली पोळी पूर्णपणे लाटून झाली आहे. त्यानंतर लगेच याला तूप हे लावून घेऊ. ब्रशच्या सहाय्याने मी आता तूप हे लावून घेते. तुपामुळे खूप छान असे आपले पराठे हे जे काही त्याचे लेयर्स असतात ते अगदी छान तयार होतात. म्हणून घट्टसर असं तूप याच्यासाठी वापरा, लिक्विड वापरू नका, त्यामुळे व्यवस्थित ते तयार होत नाही. आणि अगदी थोडंसं त्याच्यावरती मैदा हा स्प्रिंग टाकून घ्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने त्याची हलक्या हाताने घडीही तयार करून घ्यायची. भरपूर वेगवेगळ्या प्रकारे लच्छे पराठे हे तयार करून घेतले जातात. आज मी तुम्हाला ह्या पद्धतीने तयार करून जाते दाखवते. तर अगदी हलक्या हाताने असं व्यवस्थित त्याची घडी तयार करत आपण असे तयार आणि लगेच असे घालून तयार केल्यानंतर घडी हलक्या हाताने तिला प्रेस करून घ्या आणि हलक्या हाताने असं थोडंसं होळून घ्यायचं, थोडंसं लांब करून घ्यायचा गोळा आणि त्यानंतर याचा आता आपण व्यवस्थित असा रोल तयार करून घेऊ. जर तुम्हाला सविस्तर याची रेसिपी लागणार असेल तर मी आधीच अपलोड केली एक, नक्की तुम्ही माझ्या चॅनलला भेट द्या आणि तिथे जाऊन लच्छा पराठ्याची रेसिपी बघू शकतात. त्यानंतर लगेच याला व्यवस्थित थोडंसं आपण मैदा लावून घेतला आणि हलक्या हाताने आता आपण याला लाटून घेणार. अगदी जास्ती जोर देऊन लाटून घेऊ नका, त्यामुळे आपले अजिबात लेयर्स पडत नाही. पूर्णपणे आपली जशी साधी पोळी बनवतो अगदी तशीच तयार होते आणि जास्ती बारीक देखील याला लाटला जात नाही. हलकासा आपण जाडसर याला ठेवणार आहोत. परफेक्ट असं तयार झालं आहे. लई साईडला मी गॅसवरती आधीच तवा गरम करून घेतला आहे. लगेच त्या तव्याला आपण तूप हे लावून घेऊ आणि तुपामध्ये अगदी छान दोघी साईडने लच्छे पराठे आपण आता भाजून घेणार आहोत. तुपाच्या जागेवरती तेलाचाही वापर केला तरी काही हरकत नाही. आपल्या आवडीनुसार आपण तूप तेल हे लावून दोघी साईडने छान आता भाजून घेणार. तर बघू शकाल आता थोड्या वेळानंतर अगदी छान असे आपले लेयर्स दिसायला सुरुवात होतील.
अगदी परफेक्ट असा आपला जसा हॉटेलमध्ये लच्छा पराठा मिळतो अगदी परफेक्ट तसाच हा आपला तयार होतो. तर अगदी छान असा आपला लच्छा पराठा देखील तयार झाला आहे. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण पराठे हे तयार करून घेणार आहोत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी परफेक्ट असा आपला पराठा हा तयार आहे. अगदी परफेक्ट अशी आपली चटपटीत आणि अगदी छान अशी संक्रांती निमित्ताने व्हेज थाळी ही तयार झाली. आपण इथे सगळ्या प्रकारचे पदार्थ म्हणजे घेतले, क्रिस्पी गोड पदार्थ घेतला आहे, एक अगदी छान साधी सिंपल अशी एक भाजी घेतली आणि एक आपली झणझणीत अशी मसाल्याची भाजी आहे. अगदी परफेक्ट अशी आपली व्हेज थाळी ही तयार आहे.